जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या सिद्ध पादुका दर्शन सोहळ्याचा भव्य आणि आध्यात्मिक कार्यक्रम आज खुलताबाद येथे उत्साहात संपन्न झाला. श्रद्धा, सेवा आणि समाज उपयोगी उपक्रमांची त्रिवेणी असलेल्या या सोहळ्याला जवळपास एक लाख पंचवीस हजार भाविकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरूंच्या सिद्ध पादुकांच्या भव्य शोभायात्रेने झाली. ही शोभायात्रा कार्यक्रम स्थळ परिसरातून मार्गस्थ होताना भाविकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले.
ते सद्गुरू पाठीशी असतील ना तर घाबरायची गरज नाही, तो देण्यासाठीच येतो. आज आपण सुद्धा इथे आलेले आहेत ना, मला पक्की खात्री आहे का माणूस म्हटलं की दुःख हे आलंच. म्हणून तर समर्थ म्हणतात ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे. प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, अडचण आहे, काही चिंता आहे, पण.
वरुणकुं सोमश्विना सरस्वतीनः सुभगामयस्करत
तन्नो वातु मयुभुवातु वेखजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः.
तद्ग्रावाणः सोमसुतो।
गुरु सौभाग्य देऊन साधू जो धर्मांता. गुरु मुक्तीचे मंडन, गुरु दुष्टांचे दंडन, गुरु पापाचे खंडन, गुरु पापाचे खंडन, नाना परी
जय जय स्वामी गुरुनाथा.
चैतन्याची प्रभा पाहता हर्ष वाटे मजला. श्री गुण पंचभूतांचा अवघा मेळा तिथे जमला.
सूर्याराणी ओंकार, सूर्याराणी ओंकार, लावणी पुढे नेल मजला, लावणी पुढे नेल मजला.